बार्शी रोडवर मित्रांनी मिळून मित्रालाच गुरुवारी अज्ञात कारणाने मारहाण केली असून या तोडकर वस्ती येथील लखन गायकवाड या तेवीस वर्षीय युवकाचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे यामुळे परिसरात खळबळ उडाली आहे याबाबत सूत्रांकडून मिळालेली माहिती अशी की यातील मय्यत युवकास मित्रांनी मिळून अज्ञात कारणाने बार्शी रोडवर एका स्थळी मारहाण केली लखनला जबर मार लागला होता यानंतर सदर मारहाण झाल्याची माहिती मय्यतच्या भावाला कळताच त्याने लखन यास बाळे येथील घरी आणले त्यावेळी मात्र काही वेळाने लखनचा मृत्यू झाला असून याबाबत पोलिसांना माहिती मिळताच पोलिसांनी तत्काळ मारेकरांचा शोध सुरू केला आहे मृतदेह हो शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयामध्ये नेण्यात आले आहे सध्या अज्ञात मारेकरी फरार आहेत जाडे तुमचा बहाला हो काय भावाचं नाव लखन रघुनाथ तुम्हाला कधी कळालं मयत झालंचं 7 7.5 ते 3000 मित्रांसोबतच राहत होता हा मित्र कुठल्या कारणाने मारले असं वाटतं काय तो दारू पीत होते सर हां हां ते बाहेर باندې गेले पण तुमच्या भावाला मारहाण झालं ते शरीरावर वगैरे दिसलं हां मारण झालं आता बोट आहे बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक और व बेलायकॉन दाबायला विसरू नका धन्यवाद